ब्रह्मोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी इंडियन आयडॉल गायक रोहित राऊत आणि जुईली जोगळेकर यांचा भजन संध्या हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला भाविकांनी तुफान गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. मंदिर प्रशासनाकडून भाविकांसाठी बसण्याची उत्तम अशी व्यवस्था करण्यात आली होती. बसण्यासाठी सोफा, गादी तसेच खुर्ची यांची व्यवस्था होती. गायक रोहित राऊत आणि जुईली जोगळेकर यांनी साईबाबा यांच्या गाण्यासह अनेक भक्तिगीत आणि भजन गाऊन उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले. शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी साई मंदिराला भेट देऊन साईबाबांचे दर्शन घेतले. यामध्ये जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन, जिल्हाधिकारी रोहन घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, केशव स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष भरत अमळकर इत्यादी प्रतिष्ठित नागरिक होते. आज शुक्रवार 26 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते 12 महाभिषेक होईल, तर दुपारी 4 वाजता महाप्रसादाने ब्रह्मोत्सवाचा समारोप होईल. माध्यमांशी बोलताना अशोक जैन म्हणाले की झंवर परिवाराने या परिसरात मंदिर बांधून आध्यात्मिक विकास केला आहे. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
मी गेले 3 वर्ष झाले दरवर्षी इथे येतो आहे आणि बाबांचं दर्शन घेतो आहे. आणि ज्याला आपण म्हणतो की हळूहळू प्रत्येक गोष्ट ही परफेक्ट होत जाते, त्याप्रमाणे हे मंदिर आजच्या तारखेला एवढं उत्कृष्ट आणि एक प्रसन्न असं वातावरण निर्मित करणारं मंदिर इथे उभं राहिलेलं आहे. साईबाबांचे आशीर्वाद सुनील भाऊ आणि त्यांच्या परिवारावर नेहमीच होते आणि त्याच्यामधनं सुनील भाऊ आता एक वेगळ्या ह्याच्यावर या मंदिर आणि या परिसराचा सगळा विकास त्यांनी केला आहे. खूप आनंद आहे या सगळ्या गोष्टींचा. आणि शेवटी हिंदू, सनातन हे सगळे शब्द खरे प्रत्यक्षात उतरवणारे कमी लोकं असतात. त्याच्यावर जाणारे, बघणारे, बोलणारे हे हजारोच्या लाखोच्या झुंडीने येत असतात. पण कोणीतरी एकजण असा देवानेच वरून पाठवलेला असतो की त्याच्या हातून हे कार्य घडत राहावं. ते काम सुनील भाऊ झंवर आणि त्यांच्या परिवाराने केलं आहे. त्याच्याचबरोबर त्यांचे मित्रपरिवार हे खांद्याला खांदा लावून इथे काम करतात आणि हे एक तीर्थस्थान आता झालेलं आहेच, पण याच्यापेक्षाही मोठं मला वाटतं पुढच्या एक वर्षात अजून डेव्हलपमेंटची कामं इथे होणार आहेत. आणि हे भारतातनं शिर्डीला गेल्यानंतर परत इथे यायला पाहिजे असं मला नक्कीच वाटतं. आणि अभिमान आहे की आपल्या जळगाव जिल्ह्यात, जळगाव तालुक्यातल्या पाळधीसारख्या गावात ही मंदिर आपलं साईबाबांचं उभं राहिलं. मी सुनील झंवर, नितीन भाऊ लड्डा यांचे आणि त्यांच्या सगळ्या परिवाराचं अभिनंदन करतो की आम्हाला एका चांगल्या ठिकाणी येऊन साईबाबांचे दर्शन घेता आले. सगळं नियोजन, आयोजन, रोज दोघं वेळा मिळून 5 ते 10 हजार लोकं जेवण करताय आणि हा पूर्ण एक सप्ताह हा कार्यक्रम सगळा चालतो. खूप आनंद आहे. असंच यांच्या हातून चांगली सेवा समाजाची घडत राहो. कोणतंही माध्यम असेल, शेवटी ही सेवा जेव्हा आपण देतो त्याच्यामागे कोणताही आपला उद्देश नसतो की याच्यातनं आपल्याला काही मिळायला पाहिजे. हे मनाने सगळ्या गोष्टी घडत असतात. मी परत एकदा आपला सुनील भाऊ झंवर आणि त्यांच्या परिवाराला आणि मित्रपरिवाराला जाहीरपणे अभिनंदन करतो सगळ्यांच्या वतीने. आणि मला इथे येऊन आज खूप आनंद झाला. परत पुढच्या वर्षी आणि त्याच्या पुढच्या वर्षी 25वं वर्ष धूमधडाक्यामध्ये मनवला गेला पाहिजे याची तयारी निश्चितच आत्तापासून सुरू करण्यात येईल.
मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये शिर्डीचे साईबाबा हे असं दैवत आहे की जे हिंदू समाजातले उत्तर आणि दक्षिण हे दोन्ही प्रांतांच्या लोकांना जोडतं. त्याचबरोबर एका अर्थाने सेक्युलर हिंदू आणि मुस्लिम दोन्हीही लोकं याच्या दर्शनाला जशी शिर्डीला जातात, पाळधीला येतात. सन 2016पासनं मला असं वाटतं की हा एक मानवतेची मोठी गंगा पाळधीमध्ये सुनील भाऊ झंवर आणि त्यांच्या परिवाराने आणली. ज्यांना ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे, मध्ये एक मला आठवणीने सांगायला आवडेल की 2 महिन्यापूर्वी अंमळनेरला जाताना आम्ही सहज दर्शन करायला आलो. त्यावेळेला दोघं नवरा बायको एक लहान बाळ घेऊन इथं आलेले होते. सहज बोलताना आम्ही त्यांना विचारलं कुठून आले, तर त्यांनी सांगितलं की आम्ही धरणगावच्या पुढे एका छोट्या खेड्यातून आलो आहे. मागच्या ब्रह्मोत्सवामध्ये आम्ही महाराजांना, आम्हाला या 8 वर्षानंतर मुलगी झाली आहे आणि त्याची आम्ही इथे मानता केली होती आणि ईश्वराने ती पूर्ण केली, त्यासाठी आम्ही इथं आलो. मला असं वाटतं की अशा किती लोकांच्या मानता पूर्ण होतात ते झंवर परिवाराला माहीत नसेल. किती लोक शेवटच्या दिवशी भंडाऱ्याचा प्रसाद घेऊन जातात, 50-60 हजार ही तर संख्या असेल, पण हे लोकांना काही घरी जेवायला मिळत नाही म्हणून इथं येत नाही. त्या लोक प्रसादाच्या भावनेने या ठिकाणी येतात. मला असं वाटतं ही श्रद्धा वाढवण्याचं काम, कुटुंब व्यवस्था टिकवण्याचं काम, समाजात एक धार्मिकता वाढवण्याचं काम, अडीअडचणीला लोकांना ईश्वराला शरण जाण्याचं काम सुनील भाऊंच्या हातनं होतं आहे. संकट, चांगला काळ सगळेच जण पाहतात, सुनील भाऊंनी पण पाहिला, पण साईबाबा त्यांच्या पाठीशी घट्ट उभा आहे, समाजाच्या पाठीशी घट्ट उभा आहे. जो जो इथं येऊन सरेंडर होतो त्या सगळ्यांना साईबाबा श्रद्धा, सबुरी, विश्वास हा मंत्र देत असतात. मला असं वाटतं की समाजाची सात्विकता टिकवून ठेवण्याचं, वाढवण्याचं काम झंवर परिवाराच्या हातनं हे जे होतं आहे, ही सुद्धा एक ईश्वराची त्यांच्यावर कृपा आहे आणि त्यांच्या हातनं ते असंच होत राहावं अशी साईबाबाच्या चरणी प्रार्थना.